बुलडाण्यातील सैलानीत तर ढगफुटीसह मुसळधार पाऊस काही दिवसांच्या विश्रांतीनंतर बुलडाणा तालुक्यातील सैलाणी पिंपळगाव सराई रायपूर ढसाळवाडी या भागात आज दुपारी तीनच्या सुमारास सलग एक तास जोरदार पाऊस पडला ढगफुटी सदृश या पावसामुळे सैलाणी येथील अनेक दुकानात आणि घरात पावसाचे पाणी शिरले त्यामुळे व्यावसायिकांचं नुकसान झालंय तसेच शेती पिकांचं देखील नुकसान झाल्याचं कळतंय शासनाने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य शेख चांद मुजावर यांनी केली आहे आज एकोनीस आठ दोन हजार चोवीस रोजी राखी पूर्णिमेच्या दिवशी भाविकांची प्रचंड गर्दी दयाने बाबा येथे होती इतक्यात पोहणे तीन वाजता जोरदार पाऊस झाला पाऊस झाला पौने तीन ते पोणे चार पर्यंत एक तास पाऊस चालला आणि या पावसापुढे इतका पाणी झाला की परिसरापासून कमी एक फूट ते दोन फूट पाणी वाहत होता आणि नाल्या नाल्याखेडी शेती पूर्ण शेतात एक पाणीचे वातावरण झाले असते एक पाणी समजा असता समजावा एक धरण तयार झाला होता पण भरपूर प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे याचा सर्वे करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपूर भेटली पाहिजे आणि सैलानी बाबाचा अभ्यास मेन असता डोळे तिथे एक लाईनची डीपी आहे त्या डीपी खालून बी पाणी वाहत होता त्या त्याच्यावर बी लक्ष देऊन त्या डीपीचा बंदोबस्त करण्यात यावा व ते डिपीची जागा बदलण्यात यावी कारण पुढे चालून याच्यावर काही धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी धन्यवाद